काँग्रेसचा एकनिष्ठ नेता जो सुरुवातीपासून शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहिला होता, तो आपला गेला आहे आणि त्यामुळे आपल्या कोल्हापूरसाठी अत्यंत ही वाईट घटना झाली. आणि एकंदरीत त्यांचं कामकाज पाहिलं तर ते एक सरळ दिशेने सातत्याने होत राहिलं आणि कुठलीही आपली निष्ठा जिथं पाहिजे तिथं ते ठेवली, त्यामुळे त्यांचं महत्त्व आहे.
आपल्याशी अतिशय घनिष्ठ मैत्री होती. या निवडणुकीच्या दरम्यान खूप भेटीगाठी झाल्या.
माझी आणि त्यांची जवळजवळ बरेच वर्षापासून 35-40 वर्षापासून मैत्री वाढत गेली आणि ती दृढच होत गेली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी पुष्कळ कष्ट घेतले.